साची आवरला? बुड्डी के बाल आले, बुड्डी के बाल घेतले होते त्या दिवशी साचीला. साची चल आवरला, टाइम लावला. कार्टून पाहत होती काय? हां या आला होता.
आवडत होते. माहिती बुड्डी के बाल.
हां त्या दिवशी आम्ही घेतले होते ना साचीला आणि मला. चला निघा.
परीक्षा होती तेव्हा.
हा तुझी परीक्षा होती ना. साची मार्क किती पडले का मंथनच्या याला?
Eighty nine.
काय मार्क पाडले बाई सचिनी. चला जरा मोबाईल कमी केला, मोबाईल कमी केला ना तर लांब होईल, लांब होईल.
पण ती ऐक ना, मोबाईल बघत आता. ऐक,
सचिने घेतली टोकरी, मी घेतली टोकरी <laughs> खाली. बरं झाली झिल्ली मी. आणि चला आता आपण जाऊया मेथीच्या वावरामध्ये, मेथी आणायला म्हणजेच भुईमुगाच्या वावरामध्ये. चला
कसं दिसतंय ग गोंडे घालून दोन.
छान दिसतात. आम्ही त्याला कंपल्सरी घालायची साची लहानपणी, दोन गोंडे दोन वेण्या रिबीन बांधून. आमच्या शाळेमध्ये कंपल्सरी होतं
आमच्या शाळेत हायस्कूलला असेल.
हायस्कूलला ना.
हा
हायस्कूलला सण साचीची मस्त सहल जाऊन आली है की नाही साची? चला हातात काठी डोक्यावर हे काही दिसू राहिली का मी?
ए मला नाही करता येत ग, तुला कसं काय येतं?
अहो त्याला बॅलन्स करावा लागतो आणि माझ्या याच्यावर चुंबळ आहे ना त्याच्यामुळं होते.
माझ्या याच्यावर
ना बाई तो अशी बोलता बोलता पडून ते दक्कन.
कंबाई म्हणजे ग?
चुंबळ ही काय खाली दिसते की नाही, हे फडकं असं हे टॉवेल दिसतंय ना, त्याला चुंबळ म्हणतात.
हा
रोजच्याप्रमाणे आपण आलो पुन्हा ह्या भुईमुगाच्या वावरामध्ये आणि साची आणि मी अगदी सकाळ सकाळी आलेलो आहोत. तर कोथिंबिरीला आता आहे ना छानपैकी फुलं आलेली आहेत आणि छानपैकी आता हे धण्यासाठी तयार होऊ राहिलेली आहेत.
या मस्त चला.
इथं आहे. चला
हे बघ कॅडबरी.
<laughs> चिखलाची कॅडबरी झाली. <laughs> तर ही पहा इथं पण कोथिंबिरीला मस्त फुलं आलेली आहेत. आता धणे धरले जातील. काय झालंय गड्या ह्या याला, काही नीट दिसत नाही मला. लसूण लसूण काही दिसत नाही नीट. मेथी बघा आता ही मेथी, आणि आता ही मेथी आम्ही खुडायला आलेलो आहोत. खुडायला आपली मेथी पांढरी पांढरी दिसते मेथी. काय झालं गड्या? अगं नीट नीट साची, पुन्हा पाणी द्यायला प्रॉब्लेम होतो. आणि शेपू, ही शेपू शेपूमधून अक्कानी ना भाजीला एवढी घाई झाली होती, तिने डायरेक्ट उपटू उपटून नेली हे इथून ही.
अजून तर ती बरीच मोठी व्हायची. चला आता मी आता आणि मी दोघी जणी आता मेथी खोडून घेत आहोत.
चला
आता आम्ही उपटून घेत नाहीये, तर आम्ही वरच्या वरचे शेंडे घेऊन राहिले दोघी जणी, साची आणि गेले. पांढरी का झाली काय माहिती गड्या,
तू बघ केवढी तुझी एक पण नाही झाली, माझी बघ केवढी
मेथी पांढरी झाली आहे, दिसते का? कशी लाल लाल कोयरीची घ्यायची आहे. मला असं वाटतं मवा पडला का काय याला.
हा मावा पडलाय.
हां
हम्म. हे बघ माझी किती झाली तुझ्यापेक्षा.
अशी छानपैकी आता ही याला फवारा मारावा लागतो की काय? ठिकाणी अशी पांढरी पांढरी झालेली ही कशी काय पांढरी झाली गड्या. जाऊ दे, चला आता आपण खुडून खुडूनच घेऊया. ही खुडून खुडून घ्यायची, चांगली चांगली घेते खुडून. आणि याला फवारा सुद्धा मारलेला नाहीये, असं झालंय ते. बिना फवाऱ्याची भाजी आहे, लाल कोयरीची आहे बरं का.
लाल कोरे,
हा ना, जास्त पाणी झालं की काय याला काय कळण्याचा मार्ग नाही आहे मला, मला काही सांगता येणार नाही आहे.
लाल कोरे मग मला लगेच कळतं.
बहुतेक मवत झालेलं दिसतंय. चांगली चांगली या आपली खुडून वरच्या वर
मारले तुला व्हिडिओ मध्ये.
घेतलं. हे काय आहे ना, आहे की. चला अशी सुरुवात कर, एक एक पूर्ण वाफा झाला पाहिजे ना. हा मला खुडायला सुद्धा खूप वेळ लागणार आहे. आता किती वाजले ग साची? नऊ वाजले आणि मी माझी भाजी टाकून आले, कारण <laughs> दहा अकरा होणार आहे का? किती वेळ लागेल काय माहिती, पटापटा केला तर होईल काय ग साची? साचीने तिची तिची टोकरी आणली आहे आईकडं, आणि मी आणली आहे माझी माझी टोकरी. आणि आता चांगली चांगली खोडून घेऊ राहिले त्याच्यातली. आम्ही असं लाल लाल कोयरीची, पांढरी पांढरी आता नाही घेत. आणि काय काय माहिती काय झालंय बघू आता. तर मग काहीतरी पांढरी काय झाली आहे ती बहुतेक काहीतरी असा प्रॉब्लेम.
कोहिरी नाही ग, कोरी. दिव्याच्या लाल कोहिरी नाही, कोरी.
हां लाल कोयरी,
कोऱ्याची, लाल कोऱ्याची.
लाल लाल कोयरी,
मी गावात मग ऐकलं होतं.
लाल कोरी, लाल कोरी, लाल कोरी असं कशाला काय म्हणते गड्या, आपण ऐकण्यामध्ये फॉल्ट होतो, त्याच्यामुळं आपण तसंच शब्द हे करतो. किती झाली ग बाई तुझी? साचीने लई साची लई पटापटा करते. त्या दिवशी सुद्धा आहे ना साची लय भारी पटापटा हरभऱ्याची भाजी अक्काला पूर्ण करून दिली होती, किती पिशवी भरून, तरी माझी चालूच होती एवढी एवढीशी. साची लय कामामध्ये चप्पल आहे, आहे का चप्पल?
सचिनी लय मार्क कमी पडले ग, मला वाईट वाटलं. सची येतच नाही माझ्याकडे अभ्यासाला.
वार्षिक परीक्षेला बघ किती मार्क पडते.
अगं एवढी मी शिक्षिक याचा शिक्षिकेचा कोर्स केलाय.
तुझी दाखव भाजी.
ही माझी एवढी एवढीशीच झाली, मग तुझी भरपूर झाली.
एवढी एवढीशी. मला अजून एवढी टोपली भरवायची.
भरा हे पाय, आता दोन्ही हाताने करीते बघ. आता नको म्हणून उडबस करते म्हणून तुझी होत नाहीये. मग आता व्हिडिओ चालू करायचा बंद करायचा मग होते उशीर, त्याच्यामुळे तुझं होते पटापटा. तसं आता ही निवड अशी पटापटा घरी गेल्यावर आहे ना आपल्याला हे असं करता येईल बरं का.
दोन्ही हात चालवू राहिले.
हा का, दोन्ही हात चालव निवडता येईन वाटलंच तर. मग आता काय करते, एवढ्या एवढ्यासाठी फवारा कुठून आणावा नाही का.
बरं आहे, मला गप्पा मारीला आहे. याच्यात हे बरं का किडे, हे फवाऱ्याने किडे मारते का ग?
हम्म बरं ते ना.
मला वाटलं फक्त गवत मारता. तुझ्या आताची किती झाली भाजी?
आता हात चालवतोय, तू म्हणते उडबस करते त्याच्यामुळे तो होत नाही. मग आता पटापटा हात चालू राहिले बघ.
आता माझा हात चालत पटापटा चालत ग.
फक्त शेंडे शेंडे काढायचे, बाकी काही करायचं नाही, नाही तर उपटून घेशील.
माझ्या हात एक उपटली होती चुकून.
असं खुडू राहिलंय जसं काही गाई चरून गेली इथून. <laughs> बकरी चरली की गाई चरली असं वाटू राहिलंय. साची चरली काय?
तू चरली असन.
<laughs> साची चरली, चार साची चरली.
नाही दीदी आता चरली.
सचिन लय भूक लागली म्हणून साची चरली याच्यामध्ये.
ए तुलाच भूक लागली असन ग. मी अभ्यासाला येणार आहे बरं का थोड्या वेळाने पेन घेऊन आल्यावर.
सचिन ते पुण्याला गेले होते तेव्हा ही पांढरी, सचिन ते पुण्याला गेले होते तेव्हा ही पांढरी पॅन्ट आणली होती मला. आणि हा वरचा टॉप बहिणीने घेतला. <laughs> यावर्षी लय बहिणी मायाळू झाल्या बाई. <laughs> यावर्षी बहिणी मायाळू झाल्या, भाऊनी प पॅन्ट घेतली नाही का.
भाऊ
हा वैष्णवीने पॅन्ट घेतली म्हणजे भावाने घेतली, वैष्णवीने पॅन्ट घेतली.
मला ताण लागली.
झालं ना आता लीला लगेच ताण लागती. झाली का नाही सची?
माझं घे, मी तुझ्या ह्याच्यात टाकते.
सचीच तुला. हम्म हे याचा आवाज कसा येतो पाहिजे तोडताना.
ए बकरी खाऊ राहिली.
<laughs> बकरी चरल्यासारखा आवाज येतो. आम्ही तोडतोय हे असं खुडू राहिलंय, तोडतो म्हणजे खुडतोय. वरचे वरचे शेंडे तर त्याचा आवाज एकदम बकरी चरल्यासारखा येतोय.
अगं हे अशा दोन दोन हाताने कर बरं. असं इतक्या थकून नाही चालत साची. हं
मला दोन हातांनी नाही येत.
केव्हाचं चालू आहे तिचं पाणी, तहान लागली ना, पाणी प्यायचं ना, तहान लागली. दोन मिनटं नाही झाले तर लगेच अर्धा तास तरी झाला का. एक टोकरी झाली माझी आणि एक टोकरी साचीची. साचीची चालू आहे आता. साचीने माझी टोकरी दिली बाजूला फेकून, पहिली माझी भर म्हणते.
तू जर चांगले व्हिडिओ केले असते तर सिल्वर प्ले बटन भेटला असता, गोल्डन प्ले बटन भेटला असता, डायमंड प्ले बटन भेटला असतं.
चांगले व्हिडिओ केले असते तर. आता याच्या पलीकडं काय करायची व्हिडिओ, काय व्हिडिओ? अरे आपले नॅचरल व्हिडिओ साची.
माझं नीट कर बर का, नीट टाक, बघून टाक.
जाऊ दे आता, काय करते आता, आहे आपलं आहे जसं आहे तसं, काय करते आता.
प्ले बटन मध्ये तुला हिरे भेटले असते.
हो खरं खरं थोडीच हिरा असतो.
हा खरं खरं खरं.
ओ काय करते ती जास्त सबस्क्रायबर आहे करून?
सबस्क्राईब नाही, लाईक वर आहे.
सबस्क्रायबर आहे असून काय उपयोग ते?
सबस्क्रायबर वरती हे ऐक ना,
सबस्क्रायबर आहे जास्त असले तर मग ते पाहिले पाहिजे ना पुढं.
असं वाटतं आपण गवतच तोडू राहिलोय.
गवत उडू राहिलं का?
हा
का चरू राहिलोय आपण?
गवत तोडतोय.
शेळी नाही चरत, आपणच चरू राहिले असं वाटू राहिले. होय तर आम्ही चरू राहिले दोघी जणी. <laughs> आम्ही दोघी चरतोय चरतोय आम्ही. साची अगं मंथनच्या पेपरला तुलाही कमी मार्क पडले ग बाई. माझ्याकडे यायचं एवढी दिदी आहेत त्या, पण सची ना
किती मार्क पडले सांगू का?
सांगितले आता कळाले तर किती वेळा
डबल सांगू का? एक्क्याण्णव.
आता लगेच वाढवले त्यांनी दोन तीन. अगं माझ्याकडं उपयोग करायचा, यायचं अभ्यासाला अगं होऊन म्हणायचं. सचीला असं हेच नाही आहे. डान्ससुद्धा मध्ये सुद्धा मला म्हणत नाही. भाषणाच्या वेळेसच त्यावेळेस कुठून मी एकदा बळच बळच घेतला होता, पण तसं सुद्धा भाषण तिने अजिबात केलं नाही. कुठं केलं?
मग मग
मी तुला एवढं का झाली काय कळना, लई दाट झाली त्याच्यामुळं आवाज पडला की काय. जसं पाणी पण नाही योग्य वाटत ना.
हे बघ तुझी किती सारी केली, एवढी टोकरी भरवली.
ती माझीच टोकरी आता हिची टोकरीला भरा ना आणि मला सांगा ती करायला.
मी तुझी करते ना पण.
सची काय म्हणतात आपल्याला इतकं आता काय तुला काही लय मोठं काम नव्हतं, फक्त खुडायचं होतं. घरात मोठं दाटं कोणी नाही आहे, अक्का कामात गुतली आली तू. मज्जे मज्जेने खुडायचं ते नाही. कशी खुडते बघा, कशी खुडती, असं खुडत आहे का?
मग कसं करते आम्ही तशीच खडलेली पूर्ण.
हां तुला जर चॉकलेट दिलं याच्यामधलं कॅडबरी, ऐक ऐक कॅडबरी भरपूर त्याच्यामधले तू निवडून निवडून घेशील की नाही?
दे मला कॅडबरी, मी लगेच चांगली खुडते. हा.
मग चांगलं चांगलं निवड बाई, आपल्याला खायचं हे. हम्म?
ते तुझी भरली जागा नाही राहिली.
हम्म. कसं चरत चरत आलंय आम्ही दोघी जणी.
खरंच सरण.
<laughs> सची चरत आली, खुडत खुडत आलोय म्हणजे चरत चरत आलेलो आहोत. चला आता तिकडच्या साईडकडं जायचंय. सचीचा गॅदरिंगचा कार्यक्रम आहे का ग सची?
हा.
सचिन कोणता गे घेतला डान्स?
ठुमक ठुमक
ठुमक ठुमक काय म्हण बरं का ना.
ठुमक जब है तिचे तू पाडे हात कमर.
थोडी थोडी आम्ही दोघींनी चरली, आता त्या वाफ्यामध्ये आता आम्ही बसत आहोत. चला तिकडच्या भागात चरायला. उठा.
मी नाही जरीत आता मामी बस पोट भरलं,
पोट भरलं? तुझी टोकरी भरली नाहीये. जोपर्यंत ती टोकरी भरत नाही तोपर्यंत पोट नाही भरत. काय चला.
माझं पोट भरलं, मी नाही चरलं.
<laughs> या साईडला सुद्धा आहे ना अशी पांढरे पांढरे पानं झालेली आहे.
चला.
इथे पहा, अशी पांढरे पांढरे पानं झालेली. मला तर सगळ्यामध्ये मेथीच आवडली होती, पण मेथीलाच काय झालं काही नाही. सगळ्या याच्यामध्ये एवढे म्हणजे भुईमुगाच्या त्याच्यामध्ये मला ही मेथीच आवडत होती.
का
छान आली होती म्हटलं, लाल लाल याची, लाल लाल कोरीची, लाल लाल कोरी, मी कोयरी म्हणत होते.
कोरी कोऱ्याची पण म्हणू शकतो.
हां, लाल लाल कोऱ्याची, लाल लाल को. तिथं काय करत खुडायचं, इकडं जर बसायचं आणि तिकडे जाऊन बसले ना, मला तिच्या टोकऱ्या भरायला लावलं राहू ते.
ए मी नाही केली. दे माझी टोकरी मम्मा म्हणत इतकी केली कधी माझी टोकरी घे तुझी तुझी.
हां हां लगेच पा पाहिजे भामटं. हे लय मुलखाचं भामटं आहे बाई, काही खरं नाही आहे, मुलखाचं भामटं आहे. टोकरी कुणी भरवली आणि नाव कोणाचं स्वतःचं. त्या दिवशी पण त्या बायांना पाणी मीच आणून दिलं इथपर्यंत, आणि म्हणते त्या बायांना वाटू दे की पाणी कुणी दिलं.
मी आणलं मी आणलं
असं असं भामटं आहे. आणि त्या दिवशी गावात जायचं म्हणून घड्याळ पुढं करून ठेवलं.
शिदा.
से असं याला तर लई चॅप्टर आहे, असं अशा गोष्टीला लई शिकवण्या लागत तिला. स्टार्ट झाली म्हणून आली काही काही ही पांढरी अशी झाले का ग?
काय त्याच्यावर काय पडलं काय?
कस काय काय पडन?
मम्मा मी मी एकटीने एवढी भाजी तोडली. शांत बस बरं का, बोलली तर बघ फक्त. मम्मा
एवढी भाजी तोडली का गं हिनं?
हा तिने तोडली, मला सांगितलं तिने.
अजून थोडी
ती आली बसली बस.
ते आहे तोर तोर
तुझे व्हिडिओ चांगले नाही <laughs> साची म्हणते.
कोण म्हण काय म्हण
ती म्हणते तुझे व्हिडिओ चांगले नाही, आता तू आली व्हिडिओमध्ये तर तुझ्या तू व्हिडिओमध्ये आली, तू छान छान मला आयडिया दिली तर माझे व्हिडिओ चांगले नाही होणार का? साची आयडिया देत नाही मला. हं आता आहे ते तसंच करीते मी.
मम्मा जा बरं का, आता मी लय थकले.
अगे घे थोडं बसली तर इथं.
मला पाणी प्यायला जायचंय घरी, भाजी
तू आला
कोथिंबीर घे
सुकवायची.
आ
भाजीला.
कोथंबीर न्यायला आले, कुकर ठेवला मटकीचा
ती मटकी केली का?
बाजूला ठीक आहे.
मी पण मटकीच केली ना काय.
लय ताण लागले, मी चालले घरी.
चला उद्या या, थोडे थोडे या.
पण आता अक्का आली चरायला बरं का.
आज लई तोडली.
आधी आम्ही दोघी चरत होतो, आता अक्का पण चरू राहिली आहे.
नाही बाबा, मी आता उजून बसली.
खुडू राहिली म्हणजे चरू राहिलं. आम्ही असं आहे का ग साची, जे खुडत ते चरत. साचीचं पोट आता पूर्ण भरलेलं आहे, साचीचं चरून झालेलं आहे.
आता माझ्या ऐवजी दिद्या, माझ्या ऐवजी मम्मा चोर राहिली.
आता मम्मा तुझी मम्माच आता पोट भरायचं चालू आहे आणि ती चरत आहे.
बाबा
ते काय फुट
चंदन बटवा घेऊन जावा का काय?
फुटाचा परत
चंदन बटवाची उद्या भाजी करते आता मी.
ये निंदायला हावरी दिसत नाही, गबाळ दिसत नाही, त्यामुळे हावरीवर गेल्याशिवाय निंदता येणार नाही,
हा का, असं झालं.
म्हणून ते राहील. ये नॅपकिन कोणाच?
कुठे ग,
चला आता बरं झालं काळी नाही पडली पांढरी तरी. आता ही मला वाटतं धुवून निघत असेल ना ग?
कुठे ग नॅपकिन मम्मा?
काय ग, हे धुवून निघत असेल ना?
हम्म हम्म मी काल केली
मम्मा मला ताण
हा
काल केली होती
लागली. मम्मा
का काल केली होती का? धुवून निघते का पांढरं?
मम्मा
हा
का मेथीचे भजे आपले याचे मोरीचे भजे कर ना.
तूच करायचे, आम्हाला घालायचे, मला सांग.
अगं माझ्या काय हाताला चव, तुझ्या हाताला भरपूर चव.
हम्म माझ्या हाताला डोंबल्याची.
खरंच मम्माच्या हातात चव आहे.
जर जर मला एवढ्या भाज्या एवढी रेसिपी येत असते तर मी रेसिपीचं चॅनल चालू केलं असतं ना.
हम्म.
काय Vlog चालू केले असते?
त्या रेसिपीला खर्च लागतो, हे काय फुकट होत,
रेसिपीला बरोबर आहे ना, खर्च पाणी सगळं लागत आहे. आपलं सिंपल साधं राहते.
त्याला मटेरियल लागत होतं.
गेले थकले बाई, मी चालले घरी.
चला आता हा ड्रेसची पॅन्ट आहे ना पुण्यावरून आणली. सचिन ते गे जेव्हा गेले होते तेव्हा ही पॅन्ट घेऊन आले आणि स्लिप पण आणली. हे वैष्णवीने घेतलं म्हणजे भावाने घेतलं.
व्हिडिओ मध्ये म्हणते का कोणी?
आणि हा जो वरचा टॉप आहे संगमनेरला शिक्षिका तिने घेतलेला आहे.
आणि जवळजवळ मला असं वाटतं खूप वर्षातून फर्स्ट टाईम यावर्षी माझ्या सगळ्या बहिणी मायाळू झालेल्या, दोघी बहिणी लय मायाळू झाल्या. एकीने मला मग छानपैकी, दुसरीने मला पण मस्त असा पॅटर्न घेतलेले दोन, आता ती शिवायला टाकले मी.
दुसरी
जी बालवाडी शिक्षिका आहे तिने पण मला पॅटर्न घेतले, ती खूप मायाळू झाली. आणि खूप वर्षातून मला त्यांनी घेतलेले हे ड्रेस, जे फर्स्ट टाईमच घेतलेले त्यांनी, असं न सांगता आपण. आणि नाही, मी कधी मागतच नाही कोणाकडून,
हा का?
मी कोणाकडनं मागतही नाही, काही नाही. पण न मागता त्यांनी म्हणजे अ मी कधी मागत नाही, फक्त आई घेते बस तेवढं.
खरंच नाही मागत ना? खरंच नाही मागत ना? काकांकडून मागते ना. काकांकडून
कधी कधी मी माझे माझे घेते. तर ही ती एवढ्या वर्षातून आज त्यांना कुठून माया फुटली मला काही कळायला नसंच झालंय.
काकांकडून नाही मागत.
ते बी सगळ्यांना माया फुटली. कसं
सोनूच किती वर्ष आहे आता?
<laughs> सोनूचं वर्ष, सोनूला नोकरी लागायला लई टाईम आहे अजून, अजून टाईम आहे म्हणजे आत्ताशी दुसरं वर्ष आहे, अजून त्याला मास्टर डिग्री करायची आहे, म्हणजे पुढची पण डिग्री बन काहीतरी करायचं आहे पुढचं आणखी, लई टाईम.
मास्तर बनणार आहे का तू?
चाललेला आहोत आम्ही
वय असं काका माहिती मी घेतो काय
घरी, झालेली आहे आणि चला आता आपण घरी जाऊ. मला असं वाटतं मेथी खुडता खुडता ना दहा वाजलेली आहे. चला आता मी ना आता ही जी मेथीची भाजी आणलेली आहे ते ते आता धुवायला टाकून जाईल, म्हणजे जे पा माती माती आहे ती माती पण आपली निघून जाईल. आता ह्याच्यामध्ये बुडून ठेवते, कारण ह्याच्यामधली जी माती आहे ती माती पण जाईल आणि काय ते मावा बिवा असं तुझं काही घाण दिसत नाही याच्यात, स्वच्छ आहे ती.
आज डबल खाल्ले का बघ.
चला आता ही जी मेथी आहे ही आता मी अशी टाकून देते आणि ही बरी असते आपल्याला.
तिने घेते फेकून
आता हे सगळीकडे अशी पसरून देते आणि मस्त वाळून देते याला, बरं ते भाज्यांमध्ये टाकायला. तर वाळवण्याची आपली ही पहिली सुरुवात. कुणी सांडगेपासून, सांडगे म्हणजे वडे, आमच्या इकडं कसले वडे म्हणतात, मुगाचे वडे, आमच्याकडं मुगाचे वडे म्हणतात, तिथून सुरुवात असते.
वडापाव.
पण माझी सुरुवात आता वाळवण्याची झालेली आहे ह्या मेथीच्या, ही मेथी वाळवण्यापासून, कसुरी मेथीपासून. आता मी टाकून दिली, आता ही वाळ, आता ही वाळली का भरून ठेवते आणि उद्या पण अजून आम्ही मेथी घेऊन येणार आहे आणि वाळून घेणार आहे आणि मस्तपैकी भाजीला होऊन जातं. जर आपल्याला मेथीचा स्वादाची भाजी हवी असेल तर आपण ती टाकू शकतो भाज्यांमध्ये. तर माझी सुरुवात ह्या वाळवणापासून सुरुवात झालेली आहे.
तसं वाळवण्याचा प्रकार आपण काय पापड वगैरे असं म्हणतो ना, ठीक आहे, पण हे पण वाळवूनच ठेवावं लागतं ना. झालं की नाही वाळवण्याचं? माझी सुरुवात इथूनपासून झालेली आहे. आता उद्या पण अजून घेऊन यायची आहे आम्हाला आणि आता उद्या पण आम्ही टाकणार आहोत. तसं पांढरं निघून गेलं बघा, सगळं जे आहे ते ना त्याच्यातलं पांढरं सगळं निघून गेलं. मवच होता पातळ पातळ अंथरला म्हणजे मग पटकन वाळून जाईल. आणि आता काय सूर्य आहे, निरभ्र आकाश आहे, काही हे पण नाही आहे, काय म्हणतात आभाळ पण नाही आहे. तर मग आता ह्या मेथी बाईला काही काम नाही आहे, ही तिचं तिचं वाळून जाईन ती. आणि आपलं आपलं घरातलं आता चला काम करून घेते बाकीचं. सचिन तोडली चिंच,
The next day.
ती कडकडीत वाळली आहे बा, कुरकुर आवाज येतोय आणि पूर्ण हिरवी हिरवीचे हिरवीच आहेत. आता एवढं मी उन्हात घातली वाळत, आता एवढ्या उन्हात मी या मेथीला वाळत घातले, पण बघा अजिबात कुठं काळी झाली नाही की काही नाही. असं सावलीतच घातलं पाहिजे असं काही नाही. तर समक्ष मी दाखवलं तुम्हाला अंथरूण वगैरे पण, आणि याचा वास पण आहे जशाच्या तसाच आहे. तर अगदी आपण फवारा न मारता ही मेथीची भाजी आपण वावरामध्ये उगवली होती आणि अशा पद्धतीने ह्याची मी कसुरी मेथी हा पहिला वाळवण प्रकार केलेला आहे. तर चला भेटू पुन्हा.